यहोवा देव म्हणतो, माझे नाव सर्व जगामध्ये थोर होईल असे सैन्याचा यहोवा देव म्हणतो. मलाखी अध्याय एक ओवी सहा ते पंधरा. इस्रायलचा देव यहोवा म्हणतो, अहो याजक हो, जे तुम्ही माझ्या नावाला तुच्छ मानता त्या तुम्हाला सैन्याचा यहोवा म्हणतो, मुलगा आपल्या बापाचा व सेवक आपल्या धन्याचा सन्मान करतो. मग जर मी सर्व पृथ्वीचा बाप आहे तर माझा सन्मान कुठे आहे? माझे नाव तुम्ही का घेत नाही? आणि यहोवा देव म्हणतो, जर मी जगाचा मालक आहे तर माझे भय कुठे आहे? तथापि याजको, तुम्ही मला म्हणता, आम्ही तुझ्या नावाला कशाने तुच्छ मानले आहे? कारण तुम्हाला माझे नाव घ्यायला लाज वाटते. तसेच याजको, तुम्ही माझ्या वेदीवर विटाळलेली भाकर अर्पिता. तथापि तुम्ही म्हणता, कशाने आम्ही तुला विटाळले आहे? वेदीवर तुम्ही संतांचा अवशेष ठेवता. माझे नियम तुम्ही पाळीत नाही. खाचेला शिवल्यानंतर सात दिवस तुम्ही अशुद्ध आहेत असा माझा नियम आहे, तो तुम्ही पायधुळी लावून वेदीवर चढतात आणि त्या विटाळलेल्या हातानेच विटाळलेली भाकर तुम्ही मला अर्पण करता. तसेच प्राण्याच्या चामड्यापासून बनवलेल्या बुटांनी वेदीवर चढतात, ते सुद्धा नियम निषिद्ध आहे. तथापि तुम्ही म्हणता, कशाने तुम्ही आम्ही तुला विटाळले आहे? यहोवा देवाचे मेज वेदी तुच्छ आहे अशा तुमच्या म्हणण्याने तुम्ही यज्ञासाठी आंधळा पशु अर्पिता तेव्हा ते वाईट नाही काय? तसेच पांगळा व रोगी पशु अर्पिता तेव्हा ते वाईट नाही काय? तर यहोवा देव म्हणतो, हे जे तुम्ही मला अर्पण करता ते तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना अर्पण करा, मग ते तुमच्यावर प्रसन्न होतील काय? तथापि तो तुमच्यावर अनुग्रह करील काय? असे सैन्याचा यहोवा म्हणतो. तर आता मी तुम्हाला विनंती करतो, यहोवा देवाने आम्हावर दया करावी म्हणून तुम्ही त्याचा अनुदा अनुग्रह करा. तुम्हाकडून त्याच्या आज्ञेचा व नियमाचा भंग केल्यामुळे यहोवा देव तुम्हावर अनुग्रह करील काय? असे सैन्याचा यहोवा म्हणतो. यहोवा देव म्हणतो, तुम्ही विटाळलेल्या हाताने माझ्या वेदीवर निरर्थक अग्नी पेटवू नये म्हणून दारे लावील असा कोणी तुमच्यामध्ये असता तर किती बरे झाले होते. सत्य सांगणारा तुम्हामध्ये कोणीतरी हवा होता, परंतु तुम्हाविषयी मला काही संतोष नाही. आणि यहोवा देव याजकांना म्हणतो, मी तुमच्या हातून अर्पण मान्य करून घेणार नाही असे सैन्याचा यहोवा म्हणतो. कारण सूर्याच्या उगवतीपासून त्याच्या मावळतीपर्यंत माझे नाव जगामध्ये थोर होईल असे यहोवा देव म्हणतो. प्रत्येक स्थानात यहोवाच्या नावाला धूप अर्पितात व शुद्ध अर्पणे अर्पण करतील. कारण यहोवा देव म्हणतो, माझे नाव सर्व जगामध्ये थोर होईल. परंतु यहोवा देवाचे मेज विठाळलेले आहे व त्याचे फळ म्हणजे त्याचे अन्न तुच्छ आहे असे तुम्ही म्हणता. या तुमच्या म्हणण्याने तुम्ही ते अप्रतिष्ठित केलेले आहे. आणि याजकांना तो म्हणतो, तुम्ही असेही म्हणता की पहा, केवढ्या कंटाळवाण्याचे हे काम आहे आणि त्या कामाविषयी तुम्ही नाक मुरडले आहे असे सैन्याचा यहोवा म्हणतो. आणि तुम्ही जुलमाने घेतलेला लंगडा किंवा रोगी असा पशु आणला आहे असे तुम्ही यहोवा देवाला अर्पण करण्यास आणता, तर हे मी तुमच्या विटाळलेल्या हातांतून मान्य करावे काय? जर कोणी मनुष्य आपल्या कळपात नर असताना त्याचा नवस करतो आणि दोष असलेला पशु यहोवा देवाला अर्पितो, तो ठकवणारा आहे व तो शापित असो. कारण मी जगाचा मोठा राजा आहे आणि माझे नाव सर्व जगामध्ये आहे असे सैन्याचा यहोवा म्हणतो. स्तोत्रसंहिता पन्नास ओवी बारा ते पंधरा. यहोवा देव म्हणतो, जगातील सर्व पशु व सर्व काही मी निर्माण केले आहे. मला भूक लागली तर मी तुमच्याकडे मागेन काय? म्हणून आपण यहोवा देवाला आपल्यावर केलेल्या उपकाराबद्दल आपण स्तुतिरूपी यज्ञ अर्पण करूया, म्हणजे तो आपल्या मागण्या मान्य करेल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.